अयोध्येतील शतकानुशतकांच्या संघर्षाचा शेवट खऱ्या अर्थाने झाला आहे. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं अधिकृत घोषणा केली आहे की अयोध्येचं भव्य RamMandir आता पूर्णत्वाला आलेलं आहे. होय, मुख्य मंदिरासोबतच भगवान शिव, गणेश, हनुमान, सूर्यदेव, देवी भगवती, अन्नपूर्णा आणि शेषावतार यांची सहा मजबूत मंदिरेही उभी राहिली आहेत. या सर्व मंदिरांवर ध्वजस्तंभ आणि कलश स्थापित करण्यात आले आहेत. तसंच सप्तऋषी आणि संत भक्तांना अर्पण केलेली मंदिरे वाल्मिकी, वशिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य, निषादराज, शबरी आणि अहल्या ही सुद्धा पूर्ण झाली आहेत. जटायू आणि गिलहरीच्या प्रतिकात्मक मूर्ती आता या मंदिराच्या संपूर्ण परिसरात भक्तीचं नवं तेज आणत आहेत. ट्रस्टच्या माहितीनुसार पंचवटीचं सौंदर्यीकरण आणि लँडस्केपिंगचं काम अंतिम काम सुरू आहे आणि लवकरच संपूर्ण परिसर भक्तांसाठी खुला होईल. अयोध्येतील हे मंदिर फक्त दगड आणि संगमरवराचं नाही, ते शतकानुशतकांची श्रद्धा, राजकारण आणि विश्वासाचं प्रतीक आहे. राम मंदिराच्या या पूर्णत्वाने आता JayShriRam हा नारा पुन्हा एकदा अयोध्येच्या आकाशात घुमू लागला आहे.